तर नमस्कार माझ्या marathi बांधवांनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर marathi. सो मित्रांनो, आज पुन्हा एकदा चर्चा होणार आहे झोमॅटो लिमिटेडबद्दल. मित्रांनो, कालच मी तुम्हाला सांगितलं होतं की झोमॅटोमध्ये खरेदी करण्याचा जर तुमचा प्लॅन असेल तो प्लॅन आजच्या आजच टाळा, कारण झोमॅटोमध्ये आणखीन ह्या ठिकाणी घसरण होऊ शकते. आणि मित्रांनो, आज देखील तुम्ही बघू शकता एकाच दिवसामध्ये 10% जास्त फॉल आपणाला झोमॅटोमध्ये ह्या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. दिवसाच्या सुरुवातीलाच मित्रांनो डायरेक्टली गॅप डाऊन ओपनिंग झोमॅटोमध्ये झाली आणि त्यानंतर जे काही त्याचं घसरणीचं सत्र आहे ते ह्या ठिकाणी चालू राहिलं. अर्थातच मार्केटमध्ये सुद्धा मित्रांनो निगेटिव्ह सेंटिमेंट्स होते. आता तुम्ही निफ्टीचा जर मित्रांनो विचार केला तर निफ्टीमध्ये तुम्ही स्पष्टपणे बघू शकता की जी काही मित्रांनो घसरण आपल्याला पाहायला मिळेल, तब्बल 300 पॉईंट निफ्टी आज डाऊन होता. 23,045 वरती आपल्याला निफ्टीची क्लोजिंग ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. सेन्सेक्सचा जर मित्रांनो विचार केला 75,838 वरती सेन्सेक्सची क्लोजिंग पाहायला मिळाली. 1235 पॉईंटच्या फॉलने सेन्सेक्स आपल्याला क्लोज होताना पाहायला मिळालेला आहे. बँक निफ्टीसुद्धा 48,619 वरती या ठिकाणी क्लोजिंग आपल्याला पाहायला मिळाली. 731 पॉईंटच्या मंदीने ह्या ठिकाणी बँक निफ्टी क्लोज होताना आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आता ह्याच्या मागचं मित्रांनो सगळ्यात मोठं कारण काय होतं, FISची होणारी कंटिन्युअस सेलिंग. आता तुम्ही बघू शकता 4,336 कोटींचे सेलिंग आज FISने ह्या ठिकाणी केलेली आहे. आता मित्रांनो त्याच्या अगेन्स्ट DISने थोडंसं मार्केटला सावरण्याचा प्रयत्न केला, पण मित्रांनो ऑलमोस्ट काय होतं, जे काही DISची आणि FISची जी काही बाईंग आहे, ओके, ती ऑलमोस्ट या ठिकाणी काय होती मित्रांनो, सेम होती. तुम्ही बघू शकता DISने पण काय केलं, 4,322 कोटींची ह्या ठिकाणी काय केली मित्रांनो, बाईंग केली. सो मित्रांनो जोपर्यंत FIS आणि DIS दोन्ही एकत्र बाईंग करायला सुरुवात करत नाही तोपर्यंत मार्केटच्या सिच्युएशन सुधारणार नाही आहेत, हे मी तुम्हाला ह्या अगोदर देखील बऱ्याचशाच वेळेला सांगितलेलं आहे. आता मित्रांनो ही जी काही FISची सेलिंग आहे ती अजूनसुद्धा काही महिने चालू शकते, काही आठवडे चालू शकते असं एक्सपर्टचं म्हणणं आहे. त्यामुळे मित्रांनो ह्या गोष्टींची शक्यता खूप जास्त दाट झालेली आहे की मार्केट 22,500च्या लेवलला येऊ शकतं, ज्या सपोर्टबद्दल ऑलरेडी मी चर्चा केलेली होती. आणि अर्थातच मित्रांनो आता ह्याचे जे काही शंका आहे ती जास्त वाढलेली आहे की 22,500चे लेवल तुम्हाला येत्या काही दिवसांमध्ये ह्या ठिकाणी इझिली पाहायला मिळू शकतात. सो चला आता मित्रांनो आपण चर्चा करूया की ह्या ठिकाणी झोमॅटोचे जे काही लेवल्स आहेत ते अजून किती खाली झोमॅटो ह्या ठिकाणी येऊ शकतो. सो मित्रांनो मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे की झोमॅटो 170चे लेवल ह्या ठिकाणी काय करू शकतो, ह्या ठिकाणी टच करू शकतो इझिली. पण त्याहीपेक्षा जास्त मित्रांनो अजूनही झोमॅटो खाली गेला तर किती खाली जाऊ शकतो आणि आपल्याला ह्याच्यामध्ये काय स्ट्रॅटेजी बनवायची आहे त्याविषयी आपण थोडीशी चर्चा करूया. चला मित्रांनो, सो मित्रांनो बघा सगळ्यात मोठं जे काही कारण होतं ते मी तुम्हाला सांगितलेलं ऑलरेडी ह्या ठिकाणी एक्सप्लेन केलेलं आहे की यांचे जे काही क्वार्टरली रिझल्ट्स आहेत ते क्वार्टरली रिझल्ट्स मित्रांनो ह्या ठिकाणी खूपच जास्त खराब आलेले आहेत. मागील क्वार्टरमध्ये 176 कोटींचा प्रॉफिट होता, आता तो फक्त मित्रांनो 59 कोटी रुपये ह्या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे जी काही मित्रांनो सेल्स आहे ती पण खूप ड्रास्टिकली फॉल झाली, प्रॉफिटसुद्धा खूप ड्रास्टिकली फॉल झाले, ते सुद्धा मित्रांनो ह्या ठिकाणी एक महत्त्वाचं कारण ठरलं. आणखीन एक मी तुम्हाला ह्या ठिकाणी फॅक्टर सांगितलं होतं ओव्हर व्हॅल्युएशन. पी मित्रांनो बघू शकता 311चा आता पी आहे. मित्रांनो काल जो पी होता तो अराउंड माझ्या मते होता काहीतरी 359च्या आसपास ह्या काय पी होता, पण अद्याप मित्रांनो पी जो आहे तो 311चा पी आहे. जोपर्यंत मित्रांनो हा पी 311च्या लेवलवरती आहे, म्हणजे अत्यंत ओव्हर व्हॅल्यूड हा मित्रांनो काय स्टॉक आहे. एक ब्लूचिप स्टॉक आहे किंवा एक लार्ज कॅप कंपनी असं तुम्ही म्हणू शकता. पण लार्ज कॅप कंपनी असं सुद्धा जर पीई मित्रांनो 50 किंवा 60 ह्या रेंजमध्ये असेल तर ह्या ठिकाणी तो रिझनेबल मानला जातो. त्यामुळे मित्रांनो हा स्टॉक आणखीन भरपूर खाली येऊ शकतो, ह्याची काय वाढलेली आहे दाट शक्यता ह्या ठिकाणी वाढलेली आहे. ओके, चला आता आपण टेक्निकल वाईज बघूया की हा स्टॉक मित्रांनो किती खाली येऊ शकतो. ऑलरेडी मी तुम्हाला सगळे टेक्निकल्स मित्रांनो ह्या ठिकाणी एक्सप्लेन केलेले होते. कालसुद्धा मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगितलं होतं मित्रांनो की जो काय स्टॉक आहे, ओके जस्ट वन सेकंड, मी तुम्हाला ह्या ठिकाणी सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा क्लिअर करतो. जो काही स्टॉक आहे मित्रांनो तो काय करतोय, लाईफ टाईम हायवरती ट्रेड करतोय आणि एक एम पॅटर्न किंवा डबल टॉप पॅटर्न बनवतोय. सो त्यामुळे डबल टॉप पॅटर्नचा जो मित्रांनो ह्याने ब्रेकआउट दिला, ओके, <clears throat> तर ह्या ठिकाणी आपणाला येत्या काही दिवसात 168 ते 170 रुपयाचे लेवल ह्या ठिकाणी इझिली पाहायला मिळू शकतात. आणि मित्रांनो आज स्टॉकने एकदा तो दणका दाखवलाच दाखवला. ओके, सो येत्या काही दिवसात मित्रांनो ह्याची शक्यता खूप जास्त वाढलेली आहे की 168 पर्यंत हा स्टॉक येऊ शकतो किंवा 170 पर्यंत हा स्टॉक येऊ शकतो, त्याची शक्यता आता फार जास्त दाट झालेली आहे. ओके, <clears throat> चला आता मित्रांनो दुसरा एक फॅक्टर मित्रांनो असा आहे की 200 EMA. Okay, so 200 EMAचं जे लेवल आहे मित्रांनो त्या लेवलवरती हा स्टॉक सपोर्ट घेईल असं बऱ्याचशाच लोकांना वाटत होतं, पण 200 EMAचं जे काही लेवल आहे ते सुद्धा मित्रांनो फायनली काय झालेलं आहे ह्या ठिकाणी क्रॉस झालेला आहे. ती मित्रांनो आणखीन एक मोठी बाब ह्या ठिकाणी आहे आणि त्यात इतर ज्या काही गोष्टी आहेत मित्रांनो त्यामध्ये निगेटिव्ह मार्केट तर आपलं काम करतच आहे. त्यामुळे ह्या स्टॉकला मित्रांनो आता खाली पडण्यापासून कोणी वाचू शकत नाही. मित्रांनो ह्याची शक्यता खूप जास्त दाट आहे की आता जो काय ह्याचा पहिला सपोर्ट होता, ओके, आता माझ्या मते 204 रुपयाचा ह्याचा हा सपोर्ट होता मित्रांनो, तो 204 ते 205चा हा सपोर्ट होता. सो आज स्टॉकने कितीचा लो लावला मित्रांनो, एक साधारणतः 207 रुपये 80 पैशाचा लो लावला, म्हणजे त्या आसपास मित्रांनो स्टॉकने काय केला, सपोर्ट घेण्याचा प्रयत्न केला. आता मित्रांनो 205चं जे काही लेवल आहे, ओके, 205चं जे काही लेवल आहे ते इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहे. ते लेवल तुटल्यानंतर डेफिनेटली मित्रांनो डायरेक्टली 170पर्यंत हा स्टॉक काय होऊ शकतो मित्रांनो, जाऊन थांबू शकतो. आता जर 170च्या लेवलवरती जरी हा मित्रांनो स्टॉक नाही थांबला सो डेफिनेटली आणखीन खालचे लेवल्स आपल्याला ह्या स्टॉकमध्ये पाहायला मिळू शकतात येत्या काही दिवसांमध्ये. त्यामुळे खबरदार जर तुम्ही बाईंगचा प्लॅन ह्या ठिकाणी करत असाल, बाईंगचा प्लॅन ह्या ठिकाणी करू नका, अजूनही व्हॅल्युएशन्स खूप जास्त ओव्हर आहेत. सो मित्रांनो 170च्या आसपास जरी हा स्टॉक मित्रांनो आला तरीसुद्धा ह्याचा पी मित्रांनो ह्या ठिकाणी फारसा कमी होणार नाही आहे, तरीसुद्धा पी मित्रांनो ह्या स्टॉकचा काय असणार आहे, फार जास्त असणार आहे. त्यामुळे ते सुद्धा व्हॅल्युएशन्स ह्या ठिकाणी बिलकुलसुद्धा ह्या स्टॉककरिता तरी फेवरेबल ह्या ठिकाणी नसणार आहेत किंवा रिजनेबल ह्या ठिकाणी नसणार आहेत. सो बेटर वे की ह्या स्टॉकपासून सध्या तरी लांब राहा. ज्यावेळेला ह्या स्टॉकचं प्राईस आणखीन खाली येईल त्यावेळेला जर मला एक चांगलं व्हॅल्युएशन वाटलं तर डेफिनेटली मी त्यावर व्हिडिओ बनवेन आणि तुम्हाला ह्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करेन की कोणत्या लेवलला हा स्टॉक आपण बाय केला पाहिजे. सो मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time.